नमस्कार, मी अनिल जाधव. ॲग्रोवनच्या शेतमार्केट बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत. आज मंगळवार 19 डिसेंबर 2023. आजसुद्धा आपल्या शेतीमाल बाजारात मोठ्या घडामोडी घडल्या. त्यामुळे जे काही महत्त्वाचे 5 शेतीमाल आहेत त्यामध्ये आपलं कापूस आणि SOYABEEN आहेतच. त्याशिवाय आज आपण घेणार आहे कांदा, लाल मिरची आणि ज्वारी या 5 कमोडिटीचा थोडक्यात आपण आढावा घेऊ की बाजारात नेमकं काय घडतंय. तर सुरुवात करूया आपण सोयाबीनपासून. सोयाबीनमध्ये आंतरराष्ट्रीय बाजार आणि देशातल्या बाजारामध्ये SOYABEEN तसंच सोयाबीनच्या दरामध्ये चढ उतार कायम आहेत, दबाव कायम दिसतोय आपल्याला. सोयाबीनचे वायदे कालच्या तुलनेत आंतरराष्ट्रीय बाजारात काही प्रमाणात सुधारले होते. आज दुपारपर्यंत सोयाबीनचे जे काही वायदे आहेत आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये तर ते आपल्याला $13.18 प्रति बुशेल्सवर होते आणि सोयाबीनचा जो वायदा आहे तो $400पेक्षा कमीच आहे अजूनही, तर तो 398-99च्या दरम्यान असा फिरतोय सोयाबीनचा वायदा. देशातील बाजारातला जर आपण विचार केला तर आपल्याला सोयाबीनची जी दर पातळी ती अजूनही 4500 ते 4800 रुपयांच्या दरम्यान दिसते. जर आपण बाजार समितीतल्या आवकेचा जर विचार केला आत्तापर्यंत जे काही आपल्यापर्यंत अपडेट आली तर त्यानुसार सध्या तरी लातूर बाजारामधले अजून माहिती पुढे यायची आहे, म्हणजे आत्ता 4:30 वाजेपर्यंत माहिती काही आली नव्हती. तर अमरावती बाजारामध्ये 6000 क्विंटलची आवक झाली होती आणि जो रेट मिळाला तो 4550 ते 4660 रुपये आणि सरासरी भाव होता 4600 रुपये. म्हणजे जो काही ॲव्हरेज सरासरी सर्वसाधारण भाव आपण ज्याला म्हणतो तर तो 4500 रुपयांपासून 4800 रुपये वेगवेगळ्या बाजारांवर आहे. तर या काळात पुढच्या काही दिवसांमध्ये सुद्धा आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारांमध्ये जे काही घडामोडी घडतील त्याचा थेट पडसाद आपल्याला आपल्या बाजारावर दिसू शकतात, दिसतील. आता असा तात्पुरता सध्याचा तरी अंदाज आहे. उद्या ज्या काही घडामोडी घडतील उद्या ते बघूयाच आपण. तुम्हाला जर समजा SOYABEEN बाजारामध्ये नेमकी हा दबाव कशामुळे आला, हे भाव पातळी काय आहे, तर या संदर्भात आपण काल मार्केट लाईव्ह केलं होतं. तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह सेक्शनमध्ये तुम्हाला तो व्हिडिओ मिळेल, तुम्ही आजही ते जाऊन पाहू शकता. आपण सविस्तर चर्चा SOYABEEN बाजारावर केलेली आहे. जर कापसाचा बाजाराचा जर आपण पाहिलं तर कापसाचा बाजार 2 दिवसांपासून आंतरराष्ट्रीय बाजारात 80 सेंटपेक्षा कमीच दिसतोय. 80 सेंट तो आपल्याला माहिती आहे की मागच्या काही आठवड्यांपासून 80 सेंटच्या वरतीच बाजार होता, परंतु 2 दिवसांपासून 80 सेंटपेक्षा कमी आहे. देशातील बाजारात जर विचार केला तर आपल्याला दर पातळी तीच दिसते 6600 ते 7200 रुपयांच्या दरम्यान. बाजारातील आवकसुद्धा काही त्याच प्रमाणात आहे, 1.25 लाख गाठींच्या दरम्यान. आणि सरकीचे भावसुद्धा दबावातच आहे. सरकीला 2500 ते 3000 रुपयांच्या दरम्यान वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या बाजारांमध्ये भाव मिळतोय. तर कापूस बाजारातील आवक आणखी 1 ते 1.5 महिना आपल्याला या पातळीच्या दरम्यान दिसू शकते असा अंदाज व्यापारी आणि उद्योजक व्यक्त करतायत.
कापसाविषयी जर आपल्याला आणखीन काही जाणून घ्यायचं असेल, सविस्तर माहिती पाहिजे असेल तर आपण उद्या म्हणजे बुधवारी 20 डिसेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता मार्केट लाईव्ह करणार आहे कापसासंदर्भात, तर नक्की जॉईन होणार, आपले प्रश्न त्यावेळी तुम्ही विचारू शकता. आता कांद्याच्या बाजाराबद्दल जर बोलायचं झालं तर कांदा बाजारावरचे निर्यात बंदीनंतर जे पडसाद उमटले होते, जो काही परिणाम दिसला तो अजूनही कायम आहे. म्हणजे कांदा बाजार अजून त्यातून सावरलेला दिसत नाही आहे. बाजारातील आवक ही वाढतानाच दिसते. आपल्याला माहिती आहे की लाल कांद्याची काढणी आता मोठ्या प्रमाणात सुरू झाली. पावसामुळं काही प्रमाणात थांबली होती, पण जिथं आता ओलावा सगळीकडे निघून गेला त्यामुळं आवकसुद्धा बाजारांमध्ये वाढलेली आहे. तर सध्या बाजारात कांद्याला जर आपण ॲव्हरेज भाव पाहिला, सर्वसाधारण भाव, तर तो 1700 ते 2000 रुपयांच्या दरम्यान बहुतेक बाजार समित्यांमध्ये दिसतो. आता काही बाजार समित्यांमध्ये यापेक्षा काहीसा जास्त आहे आणि बहुतेक बाजार समित्यांमध्ये यापेक्षा कमीसुद्धा दिसू शकतो. तर मागील 2 आठवडे बाजार तुम्हाला आपल्याला माहीतच आहे की जवळपास निम्म्यानं कमी झालेले आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसलेला आहे. परंतु आता लाल कांद्याचं जी काही आवक आहे ती आणखीन काही दिवस असू शकते, आवकेचा दबाव असू शकतो, असा सुद्धा अंदाज आता व्यापारी आणि अभ्यासक व्यक्त करतात. आता आपल्याला जर दुसरी जी कमोडिटी ती आहे लाल मिरचीची. लाल मिरचीचा जर आपण आढावा घेतला तर यंदा उत्पादन घटण्याची शक्यता आपल्याला माहीतच आहे की दुष्काळ, बदलतं वातावरण, वाढती उष्णता या सगळ्या घटकांचा परिणाम मिरची पिकाला बसतोय. आंध्र प्रदेश, तेलंगणा, मध्य प्रदेश, कर्नाटक, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या मिरची उत्पादक भागांना हे सगळे काही हवामानातील बदल आहे, पाऊस आहे, अवकाळी पाऊस आहे, या सगळ्या घटकांचा एक फटका बसतोय. त्यामुळं एकूणच उत्पादकता कमी राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे मिरचीला जो भाव आहे तो गुणवत्ता आणि व्हरायटी, आपल्याला माहिती आहे की मिरचीमध्ये वेगवेगळ्या व्हरायटीज आहे लाल मिरचीमध्ये, त्यानुसार 18,000 ते 32,000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान भाव मिळतोय. आता यापुढच्या काळातसुद्धा आपल्याला माहिती आहे की एलनिनोमुळं वातावरणामधले बदल हे मोठे असतील, उष्णता जास्त तापण्याचा अंदाज आहे, त्यातच अनेक भागांमध्ये पाणी टंचाईसुद्धा जाणवणार आहे. त्यामुळं भविष्यातसुद्धा मिरचीचं उत्पादन कमी राहण्याची शक्यता आहे पुढं जे काही लागवड होईल त्याच्यामध्ये. त्यामुळे एकूणच लाल मिरची बाजारामधली जी काही तेजी आहे ती टिकून राहू शकते असा तात्पुरता अंदाज आहे. दुसरं आणि महत्त्वाचं पीक आहे ज्वारी. ज्वारीचा आपण सतत आढावा घेतो. ज्वारीच्या भावातली तेजी ही आपल्याला मागच्या काही आठवड्यात नाही तर काही महिन्यांपासून आपल्याला अनुभवायला येते. भाव सतत वाढताना दिसत आहेत. त्याचं महत्त्वाचं कारण आहे की एकतर बाजारात पुरवठा कमी आहे आणि मागणं जास्त आहे, त्यामुळं ज्वारीच्या भावाला निश्चितच आधार मिळतो आहे. आता आपण जर दराचा विचार केला तर व्हरायटी आणि गुणवत्तेनुसार बाजारात भाव मिळतो. असं नाही की समजा मालदांडे ज्वारी आणि सरसकट त्याला मिळतो, नेमकी गुणवत्ता पण काय आहे त्याची, त्यानुसार सुद्धा भाव मिळतो. तर मालदांडे ज्वारीचे सरासरी भाव आता 4,500 रुपये ते 5,000 रुपयांच्या दरम्यान पोहोचले. हायब्रिड ज्वारी जी आहे ते 3 ते 3,500 रुपयांनी विकली जाते आणि दादर ज्वारी मात्र 5,000 ते 5,500 रुपयांच्या दरम्यान विकली जाते. आता ज्वारीचा भाव काही बाजारांमध्ये आपण बातम्या पण ऐकल्या असतील, 6,000 गेला, 6,500 गेला, 7 गेला, 7.5 गेला, परंतु तो तेवढ्या मालापुरता तो भाव असतो. पण आपल्याला सर्वसाधारण भावाची चर्चा करावी लागेल, हाच भाव जास्तीत जास्त शेतकऱ्यांना मिळत असतो. आता ज्वारीचा जर आपण विचार केला तर आपल्याला माहिती आहे वातावरण आपण आधी चर्चा केलेली आहे, त्यामुळं उत्पादन कमीच राहण्याचा अंदाज आहे, त्यामुळे ज्वारीचे भाव चांगलेच राहू शकतात. हे होतं आजचं आपलं शेत मार्केट बुलेटिन. उद्यासुद्धा आपण अशाच वेगवेगळ्या 5 कम्युनिटी घेऊ आणि त्यांच्या बाजाराचा आढावा घेऊ. तर मग भेटूया पुन्हा उद्या शेत मार्केट बुलेटिनमधून. तोवर नमस्कार.